खोलापुरात महावीर जयंती उत्साहात संपन्न. भातकुली भातकुली तालुक्यातील खोलापूर येथील जैन मंदिर देवस्थानच्या वतीने भगवान महावीर जयंतीनिमित्त सकल जैन बांधवांनी बँड पथकाच्या गजरात भव्य शोभायात्रा काढली. या शोभायात्रेत सकल जैन समाज बांधव सहभागी होऊन दहा एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता मुख्य चौकातून भगवान महावीर जय घोष करीत बँड पथकाच्या गजरात तरुणांनी आनंद घेतला आणि भव्य शोभायात्रा बघण्यासाठी नागरिकांची गर्दी उसळली. सामाजिक संघटनेकडून सरबत वितरण करण्यात आले. भव्य शोभायात्रेत अनेक नागरिकांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागतसुद्धा केले. भव्य शोभायात्रा शांततेत पार पाडण्याकरिता खोलापूर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला. भगवान महावीर जयंती उत्साहात पार पडण्यासाठी सर्व सकल जैन बांधवांनी परिश्रम घेतले.
बोलो श्री महावीर भगवान की जय. खोलापूर या गावी दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण सगळ्या स समाजातील अनुयायांनी हिरिरीने भाग घेतला आणि महावीर भगवानचा जन्म कल्याणक दिन मोठ्या उत्साहाने साजरा केला. त्याबद्दल मी सर्व खोलापूरवासियांचे खूप खूप आभारी आहे. आणि महावीर भगवानी जो दिलेला आपल्याला सगळ्यांना उपदेश आहे, अहिंसा परमधर्म, तो आपण सगळ्यांनी अगदी मनापासून पाळला पाहिजे, ही सगळ्यांना नम्र विनंती.
आज खोलापूर येथील श्री शांतीनाथ भगवान यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आलेली आहे आणि सगळे जैन बांधवांचे याबाबतीत मी शुभकामना देतो. सर्व कोल्हापूरवासियांना शुभकामना देतो आणि सर्वांचे मी आभार मानतो.